नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत आणि ती आहे की राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत या प्रलंबित मागण्यांवर निर्णयाची अपेक्षा जाणून घ्या. सविस्तर मागण्या कोणत्या आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अनेक मागणी बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहेत. सदर मागण्या पूर्ण व्हाव्यात म्हणून कर्मचारी संघटनामार्फत वारंवार राज्य सरकारकडे पाठपुरावा करीत आहेत. प्रलंबित असणाऱ्या मागण्या नेमक्या कोणत्या आहेत याबाबतचा संक्षिप्त आढावा आपण जाणून घेणार आहोत. पहिली मागणी आहे निवृत्ती वेतन. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना बंद करून एनपीएस पेन्शन प्रणाली सुरू करण्यात आलेली आहे. सदर एनपीएस प्रणालीस विरोध झाल्यानंतर आता राज्य सरकारमार्फत सुधारित एनपीएस पेन्शन प्रणाली अथवा केंद्र सरकारची युपीएस पेन्शन प्रणालीपैकी एका पेन्शन योजनेची निवड करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. केंद्र सरकारची युपीएस म्हणजे एकीकृत पेन्शन योजना व राज्य सरकारची सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये देखील ओल्ड पेन्शन प्रमाणे लाभ मिळणार नाहीत. यामुळे राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शन योजनाचीच मागणी केली जात आहे. सेवानिवृत्तीचे वय. मित्रांनो, देशांमध्ये निवृत्तीच्या वयाचा विचार केला असता केंद्र सरकारसह तब्बल चोवीस घटक राज्य सरकारांनी सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष करण्यात आलेले आहे. ज्यामध्ये राज्यामध्ये गट अ ते गट क संवर्गातील एक ते तीन पर्यंत अधिकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न वर्ष आहे, तर गट ड मधील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय साठ वर्ष इतके आहे. वरील गट अ ते क संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे वय हे केंद्र व इतर राज्याप्रमाणे साठ वर्ष करण्याची मागणी होत आहे. सुधारित वेतन श्रेणी. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगामध्ये असणाऱ्या वेतन त्रुटीचा अभ्यास करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यासाठी राज्य सरकारमार्फत खुल्लर समितीची स्थापना करण्यात आली होती. सदर समितीने केवळ एकशे पाच पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याची शिफारस करण्यात आलेली आहे, तर उर्वरित तीनशे सदोतीस संवर्गातील पदांना यामध्ये न्याय मिळाला नसल्याने सदर पदांच्या वेतन त्रुटीचा विचार पुनर्विचार करण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून होत आहे. तर पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.